नमस्कार, D चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आज आपण धमाणे या गावामध्ये आलोय. धुळे तालुक्यातील एका गावामध्ये एका महिलावर अन्याय झालाय असं देखील त्यांचं म्हणणं आहे. वारंवार पत्रव्यवहार केल्यानंतर देखील त्यांना न्याय मिळत नाही. या संदर्भात आज त्या महिलांनी या ग्रामपंचायतमध्ये अ, निवेदन दिलंय. ते निवेदन आम्ही आज अ, माननीय ज्या गावाचे ग्रामसेवक आहेत त्यांना देखील दिले. आपण पहिले जाणून घेऊया विषय काय. ताई, काय सांगणार, तुमची काय मागणी?
बनी नोकरी मालेच पाहिजे बा, मन नवरान जागावर मालेच पाहिजे.
नाही, तुमचे जे घरचे माणूस होते इथं किती वर्षापासून कामाला होते?
गण तीस चाळीस वर्षापासून कामाला होते.
कामाला होते. आणि तुमची काय मागणी आहे?
म्हणजे माझ्या नवऱ्याच्या जागावर मालेच पाहिजे बा, नोकरी मीच करणार.
तुम्ही किती दिवसापासून या ठिकाणी पत्रव्यवहार करतायत?
ग- एक वर्षापासून.
एक वर्ष.
हम्म.
एक वर्षापासून यांनी पत्रव्यवहार केला असं देखील त्यांना म्हणणं. आपल्यासोबत ग्रामसेवक स- साहेब आहेत, आपण त्यांना सर काय सांगणार, महिला आजकाल महिलांचा जो काळ येतोय आणि महिलांना जर अ, अ, त्यांचे हक्क मिळत नसेल तर हा मला तुम्हाला सांगायची गरज नाही. काय सांगणार, आज तुमचे या ठिकाणी महासभेचं हे होतं तर बरेचसे सदस्यांना आपण देखील ते प्रश्न विचारले. काय सांगणार आज या महिलांच्या संदर्भात आपली प्रतिक्रिया काय असणार?
माझी प्रतिक्रिया अशी आहे, माझं म्हणणं असं आहे, अनुकंप तत्वावर यांच्या घरच्यांना न्याय मिळालाच पाहिजे. तो माझ्या मतानुसार तर योग्यच आहे, पण अखेर शासन निर्णय आहे आणि शासन निर्णयानुसार वरिष्ठ त्याला पण थोडेफार वरिष्ठ अधिकारी आहेत, त्यांची आपल्याला परवानगी लागेल, त्यांची मान्यता घ्यावी लागेल आणि त्या सर्व प्रोसिजर करून सनी आपण सर्व पुढचे फॉलो करू.
सर काय सांगणार, या ठिकाणी जे स्थानिक स्वराज्याच्या माध्यमातून सरपंच असतात त्यांना देखील या ठिकाणी पॉवर असतात, असे कळवण्यात आले की या महिलेच्या जागेवर इतर अ, वर्गाला देखील लावण्यात आले, काय त्यावर काय म्हणणार?
आणि ते का गावामध्ये खूप अ, पाण्याची अडचण असते. आता ग्रामपंचायत का लोकांचे पाणी हा जीवनावश्यक असल्यामुळे आपल्याला कर्मचारी लावणं भाग आहे.
नाही, त्याचा पेमेंट मग महा- हे देते का ग्रामपंचायत देते का को- आपल्या गावाच्या निधीमधून होते, काय सांगणार?
याचा पेमेंट आतापर्यंत आपण केलेला नाही आहे, भविष्यात काय होईल ते पाहू.
सर आपल्याला कुठे असं वाटत नाही का ह्या महिलावर, पीडित महिलाची आज उपासमारीची वेळ आली, तिच्या घरचे गेल्यानंतर ती निराधार झाली आहे, निराधार झाल्यानंतर आज पूर्ण भारतामध्ये महिलांच्या अ, अ, संदर्भामध्ये सर्वांकडनं योजना, मोठ्या मोठ्या मुख्यमंत्र्यांनी योजना राबवण्यात आल्या आहे, सगळं काही असताना देखील एखादी महिला जर तुमच्या गावामध्ये जर अशी पीडित असेल तर असं दुर्दैव तुम्हाला वाटत नाही का, काय सांगणार?
हो, नक्कीच हे दुर्दैव आहे, पण जास्तीत जास्त न्याय द्यायचा प्रयत्न करून का माझे व्याज शासनाचे बांधलेले असल्यामुळे मी पण या बाबतीत अं, शासन निर्णयानुसार निर्णय घेईल आणि फॉलो करेल आणि न्याय दे.
या या ठिकाणचे जे सदस्य आहेत त्यांनी देखील आज या ठिकाणी म्हणणे केले का जे निर्णय निर्णय हा स्थानिक स्वराज्याचे जे सरपंच असेल, सदस्य असेल त्यांच्या देखील हातामध्ये असतो. मग त्यांना तुम्ही काय सांगणार त्यावर? आम्हाला त्यांच्या संदर्भात कोणीच प्रतिक्रिया देण्यात आली नाही, काय सांगणार?
मी सभेमध्ये विषय मांडला आहे, त्यांच्या पण कानावर टाकलाय, सरपंच होते ते होते, त्यांनी पण न्याय द्यायचा विषय घेतला.
सर, लेबर ऍक्ट नुसार साठ पैसे रोजानुसार जर ही महिला कामाला असेल तर तिची रक्कम, तिच्या पतीची रक्कम देखील तिला मिळाली नाहीये. लेबर ऍक्ट नुसार जर ती कोर्टात गेली तर कमीत कमी माझ्या माहितीनुसार कायद्यानुसार तिला पंधरा ते वीस लाख रुपये हा दंड तुमच्या ग्रामपंचायतला बसू शकतो, असं तुम्हाला कुठे वाटत नाही का? जर ती लेबर कोर्टामध्ये गेली, अशिक्षित असल्यामुळे ती जात नाही, तिला जर धड बोलता येत नसेल तर काय सांगणार? तर हे पुढची कारवाई तिने करावी का नाही करावी हा देखील प्रश्न येतोय, काय सांगणार?
सर आत्ता चालूच मी त्यांना विचारा, शासन निर्णय त्यांच्या पतीच्या नावाचे पैसे आले, त्यांच्या खात्यावर जमा झाले आहेत.
सर काय सांगणार आता शेवटचा एक प्रश्न, अशा ह्याच महिलाने गावामध्ये अनेक ज्या महिला असतील, अंगणवाडी कर्मचारी असतील, या शिक्षक मंडळाचे असतील, ग्रामीण भागामधील ह्या गावातील अनेक महिलांच्या संदर्भात असा प्रश्न आला तर तुमची काय भूमिका असेल
सर्व महिलांचा प्रश्न आल्यावर लाडक्या बहिणींचा न्याय मिळण्याचा प्रयत्न मी करेल.
आणि यांच्याविषयी आपली काय प्रतिक्रिया असेल शेवटचं?
यांच्या नाव हा मंगलाबाई राजेंद्र बैसाने या महिलावर खूप अन्याय झाला आहे, तरी त्यांना न्याय द्यायचा प्रयत्न मी वरिष्ठ पातळीवर माझ्यातर्फे करेल.
नाही सर, ऑर्डर ऑर्डर यांना, कारण यांच्या जागेवर जर दुसरा जर काम करत असेल तर कुठपर्यंत योग्य आहे तोच विषय आहे ना.
शासन निर्णय.
जर एखादी व्यक्ती रोजगार लागला गेला तर त्याचीही उपासमारीची वेळ येणार आहे. जो जो व्यक्ती आता कामावर आहे त्याचीही उपासमारीची वेळ येणारच आहे. मग त्यालाही कुठेतरी आश्वासन देणारे कोण आहे?
हे बघा, आपल्याला दोघांना न्याय द्यायचं आपली भूमिका राहील.
नाही, एकाला न्याय मिळेल एकाला नाही, तर विषय तोच आहे सर. जर त्याला तोही तोही जर कोणत्या ह्याच्याने लागला असेल तर त्याला लावणारे कोण होते हा देखील प्रश्न प्रश्न आहे. आपण ग्रामसेवक त्याला जर लावला लावलं असेल कामाला तर त्याच्या त्या संदर्भात त्याची जबाबदारी कोण घेणार आहे?
कुठल्याही कागदावर नाही कुठल्याही कागदावर त्याचं नाव नाही.
ठीक आहे, ठीक आहे. ग्रा ग्रामसभेमध्ये तो विषय राहील, करून घेऊ.
काय सांगणार सर? त्याच्या कुठल्याहीच कागदावर नाव नाही यांचं. तुम्ही बघा, जे बीडीओ असतील त्यांनी देखील ह्या ठिकाणी निर्णय दिलाय. आज जिल्हा परिषद मध्ये जेव्हा यांच्याविषयी गेलं तर शासनाने सांगितलं की अनुकंप तत्वावर घेण्यात यावं, मग कुठेतरी त्या व्यक्तीची दिशाभूल ग्रामपंचायतच्या माध्यमातून होते का नाही?
ऑर्डर दिलेली.
ग्रामपंचायतच्या दिशेने कसं असतं, आता पाणी पुरवठ्याचा मी तुम्हाला अगोदरच बोललो, हा पाणी पुरवठ्याचा विषय आणि पाणी सोडायला पाणी पाण्याशिवाय आपण जीवन जगू शकत नाही. पाणी सोडणं गरजेचं असल्यामुळे त्यांना लावणं गरजेचं होतं आणि या महिलांना न्याय तेव्हाच मिळाला होता, पाहिजे होता, पण आता आपण यापुढे मिळवून देऊ.
तुम्ही बघू शकता या ठिकाणचे जे ग्रामसेवक सर आहेत त्यांनी सांगितलंय की पीडित महिलांना न्याय नक्की मिळेल आणि आपण ग्रामसेवक साहेबांचं देखील या ठिकाणी आभार व्यक्त केलं गेलं पाहिजे, कारण त्यांनी शासनाच्या नियमानुसार त्यांनी हा प्रश्न अजन ऐराणीवर आणला आहे. आणि ह्या महिलेचे जे पती आहेत ते वारल्यानंतर जे साठ पैसे रोजापासून काम करत असलेले होते, आज दोन हजार पंचवीस आले, त्यांची ती रक्कम मिळावी ह्यासाठी देखील त्यांनी यापुढे ह्या ठिकाणी अर्ज देखील केलाय.
ते मिळालं मिळवून दिले मिळालं त्यांना, मिळालं.
मिळाला आहे त्यांना, तो रक्कम मिळाली आहे. रक्कम मिळाली का?
पाहिजे नाही का तुम्ही खात्यावर?
नाही रक नाही रक्कम सत्तावीस हजार भेटले.
हो.
त्यांना ते म्हणतात की सत्तावीस हजार मिळाले, परंतु जर ते त्यांना सत्तावीस हजार अशी रक्कम मिळाली असं देखील त्यांचं म्हणणं, पण शासनाच्या नियमानुसार त्यांना एक मोठी रक्कम ग्रामपंचायतच्या माध्यमातून मिळाली पाहिजे होती, अन्यथा ते पुढे त्यांचा जो भाग आहे तो लेबर कोर्टामध्ये जाऊन या संदर्भामध्ये देखील विषय मांडेल.
ते सरकार.
आणि कॅमेरामॅन पप्पू अन्सारीचं जानी पवार, डी चोवीस तास पूर्ण चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र. बस.
मला
माझा मुलगा आहे.
नाही, तुम्ही सरपंच तुम्ही सरपंच आहे. आजी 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 आपण काय या ग्रामपंचायतमध्ये काय काय नाव आपलं?
सदस्य ताराबाई बाबुराव जाधव.
आज एक ठराव दिला होता, काय झालं त्याविषयी तुम्हाला काही माहिती कळाली का?
काय तुम्ही जोरमा बोलणार ते ऐकू आणि जाय मोठा बचा तो ऐकू.
ताई, तू आपलं नाव?
माझं नाव निर्मला जयशंकर.
निर्मला ताई, आपण इथले सदस्य आहात का? आज एक ठराव दिलेला तो झाला का
केला त्यांनी त्यांच्या
ग्रामसेवकांनी? हो. ताई, आपलं नाव? इंदुबाई. आज एक ग्रामसेवकांकडे एक ठराव होता, तो हे केला का?
आपले काही माहिती नाही.
नाही का? ठीक आहे. एक ठराव देण्यात आला गावकऱ्यांच्या माध्यमातून, काय सांगणार?
ते ल- ल- ग्रामसभामध्ये दहा तारखेला
ठराव झाला मंगलबाई यांच्या संदर्भामध्ये होता, पास झाला का? दादा, काय नाव आपलं?
नाही सदस्य मी नाही सदस्य.
तुम्ही नाही का? हां. दादा, काय नाव आपलं? हां, नाही नाही, आपण या गावाचे काय सदस्य आहे का?
काही नाही, आपलं मीटिंगच चालू आहे. हां,
एक ठराव दिलेला होता, काय झालं आज? काय झा मा हे केलं मंगलबाई या संदर्भामध्ये एक ठराव आज तिथं झाला, त्यावर काय सांगणार?
हा, ती चर्चा झाली त्यांची पण.
चर्चा झाली का?
हां.
हो. बिचारी महिला होती, त्या संदर्भात आज जो मीटिंग होती त्या संदर्भात आज ठराव देण्यात आला गावकऱ्यांच्या माध्यमातून, काय सांगणार?
काय आमचं जे पंचबावडीला जे मान्य असेल ते आपल्याला सगळ्यांना मान्य, तो काही विषय नाही.
असं आहे का? आपलं नाव काय सर?
हिम्मत शिवराम पाटील,
आणि आपण या ठिकाणी कोणत्या पदावर आहात?
उपसरपंच.
Thank you.